नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत jugadu kamlesh आणि jugadu kamlesh सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि jugadu kamlesh यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल. आता एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता, आपल्या पोरांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, आपले मराठी पोरांसारखे हुशार पोर आहे ना कुठंच नाही. अशा डोक्यात आयडिया आहे, काही जण खेकडेच हौदात सोडतील.
मी म्हणजे आता आयडियावर आलं, माझ्याकडे एवढे लोक आले. शार्क टँक जसं रिलीज झालं त्याच्यानंतर एवढे ऑन्टरप्रेनर आले की मला जेव्हा त्यांना बघतो ना, मला वाटतं की भाई मी काहीच केलेलं नाही, काहीच केलेलं नाही.
काहीच नाही यांच्या पुढे,
माझं जे इनोव्हेशन एक कोपऱ्याच आहे.
कोपऱ्याच आहे.
म्हणजे एक आला होता विनोद नावाचा मुलगा आलेला, तो दिंडोरीचा.
कुठला होता तो?
शार्क टँक रिलीज झालं आणि कॉल नाही, काही नाही, मेसेज नाही.
क्या बात आहे.
तेव्हा काय मी सांगितलं होतं की मालेगाव में किसी से पूछ लेना मेरा घर किधर है, मेरे घर तक छोड़ देंगे. भाई आला, जुनी गाडी अशी मस्त आला, कपडे बिपडे मळलेले, एकदम असं वाटत की कोणीतरी दारू झालेला दारुडे व्यक्ती. आला, बसला. सर सर म्हणायचा, सर मला तुमच्याशी बोलायचं म्हणे. म्हटलं, ठीक आहे. मी असं एक इनोव्हेशन केलेलं आहे की ते खूप वेगळं आहे म्हणे. मग त्याला म्हटलं सांग. पण त्याला टेन्शन असं की हे इनोव्हेशन मी यांना सांगितलं तर कॉपी होऊन जाईल, म्हणजे यांना सांगायचं पण मला जगाला नाही कळू द्यायचं. ते बोलले मी असंच इनोव्हेशन केलंय की तुम्हाला द्यायचंय ते इनोव्हेशन, तुम्ही घ्या, मला वाटतंय चांगल्या हातात ते जात आहे आणि हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, माझी परिस्थिती नाही. लिटरली मी त्याच्या घरी गेलो, नलू आणि मी त्याच्या घरात डायरेक्ट पूर्ण घर आहे ना, झोपायला जागा नव्हती पूर्ण, म्हणजे घरात इनोव्हेशन पडलेले. त्याने एक जनरेटर बनवलं, विदाऊट इलेक्ट्रिसिटी जनरेटर, ना त्याला डिझेल ना पेट्रोल ना काहीच नाही, त्याच्यावर ते जनरेटर चालतं. आणि म्हणजे बघायला गेलं त्याची परिस्थिती सुद्धा नाही, 4 लाख त्या माणसाने तिथं खर्च केली, पण त्याला पेटेंटची प्रोसेस माहित नाही आणि कोणी सपोर्ट करत नाही.
आता सध्या कुठे आहे?
आता सध्या मी पण त्याचा कॉन्टॅक्ट करतोय, सध्या खूप दिवसापासून त्याचा कॉन्टॅक्ट झाला नाही. तर त्याचे वडील न्हावी, ते बिचारे छोटस एक शॉप चालवता. आई वारली कोरोनाच्या पिरियडमध्ये, ऍक्सिडेंट झाला, आई वारली त्यांची. घरात लिटरली स्वयंपाक करायला पण नाही, इतकी वाईट परिस्थिती. पण त्याच्या डोक्यात काय इनोव्हेशन, सर मी हवेवर लाईट चालू केलाय म्हणे, बघा बघा, हवा इथे ऑक्सिजनवर लाईट चालू होतो, ऑक्सिजनवर.
हवा येते आणि ऑक्सिजन.
हवेवर लाईट, हा लाईट चालतोय ना, तो हवेवर चालू केला त्यांनी. मी पण शॉक झालो ते बघून, म्हटलं काय आहे? बोले नाही नाही इनोव्हेशन. आणि सगळं इनोव्हेशन त्यांनी स्टोरून ठेवले की त्याच्या डोक्यात हे की कोणीतरी कॉपी करेल, कोणीतरी माझ्या चोरेल, मी एवढी मेहनत केली.
हे खरे सायंटिस्ट आहे.
हे खरे सायंटिस्ट आहे.